हिंदीची सक्ती करू नका नाहीतर याद राखा. ठाण्यामध्ये मनसेनं ही फलकबाजी केलेली आहे. अर्धा देश महाराष्ट्रात येऊन स्वतःचं पोट भरतोय. महाराष्ट्राला हिंदीची नव्हे तर देशाला मराठी शिकण्याची गरज आहे. ओपन हाऊस चौकात मनसेनं ही फलकबाजी केली आहे. तरी ठाण्यातील आपण फलकबाजी पाहतोय. हिंदीची सक्ती करू नका नाहीतर याद राखा असा मनसेकडून इशारा दिला गेला आहे. ओपन हाऊस चौकामध्ये मनसेनं ही फलकबाजी केलेली आहे. सध्या राज्यभरात हिंदी सक्तीवरून मनसे आक्रमक झालेली आहे. पुण्यामध्ये सुद्धा मनसेकडून आंदोलन केलं गेलं तर ठाण्यामध्ये फलकबाजी करण्यात आलेली आहे. यावर हिंदीची सक्ती करू नका नाहीतर याद राखा असा मजकूर आहे. सोबतच अर्धा भारत हा महाराष्ट्रामध्ये येऊन पोट भरतोय, त्यामुळे हिंदीची नाही तर मराठीची इतर राज्यांना सक्ती करण्याची गरज आहे असं सुद्धा मनसेकडून सांगितलं गेलं आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडलेले आहेत. कुणाल, हिंदी सक्तीवरून मनसे आक्रमक झालेली आहे, ठाण्यामध्ये फलकबाजी केली आहे.
जगदीश, एकंदरीत पाहायचं झालं तर Raj Thackeray यांच्या भूमिकेनंतर सर्वच मनसैनिक जे आहेत ते महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. हिंदी सक्तीवरून ज्या काही इंग्रजी माध्यमातील शाळा आहेत, ज्या ठिकाणी हिंदी सक्ती केली जाते त्या ठिकाणी जाऊन Raj Thackeray यांनी दिलेलं पत्र जे आहे ते देखील प्रत्येक मुख्याध्यापकांकडे दिलेलं आहे. मी सध्या ओपन हाऊस चौकामध्ये आहे आणि आपण या ठिकाणी पाहतोय मनसेकडून जी आहे ती बॅनरबाजी जी आहे ती करण्यात आलेली आहे. अर्धा देश महाराष्ट्रात येऊन स्वतःचं पोट भरत असेल तर महाराष्ट्राला हिंदीची नव्हे तर देशाला मराठी भाषा शिकण्याची गरज आहे, अशा प्रकारची फलकबाजी जी आहे ती मनसेकडून करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे आता आम्ही समज दिलेली आहे, जर येत्या काळामध्ये अशाच प्रकारे हिंदी सक्ती जर सुरू राहिली तर मनसे स्टाईल उत्तर देऊ, अशा प्रकारचा देखील एक आक्रमक पवित्रा जो आहे तो मनसेच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांचा असलेला पाहायला मिळतोय.
जी,
जगदीश.
धन्यवाद कुणाल दिलेल्या माहितीबद्दल.